नमस्कार. Baba Talkies च्या सिनेमाचे हिरो या सदरात मी प्रकाश भालेकर आपणाचं स्वागत करतो. महत्वाचा विषय असा आहे की आपण वेगवेगळ्या विषया अनुषंगाने वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या प्रमुख लोकांना भेटत आलो. आज तुम्ही असे एका वेगळ्या डिपार्टमेंटला भेटणार आहात की ज्याच्याबद्दल तुम्हाला क्वचितच कल्पना असेल, म्हणजे जे या इंडस्ट्रीमध्ये जे कामं करतात त्यांना कल्पना असेल. तर हे डिपार्टमेंट असतं आर्टिस्ट कोऑर्डिनेटर बेसिकली. पण मी अशा माणसाला भेटणार आहे, तो आर्टिस्ट कोऑर्डिनेटर कमी आहे, पण तो माणूस म्हणून त्यांच्या जवळचा मित्र खूप चांगला आहे. आपण भेटतोय राजीव राणे यांना.
नमस्कार.
राजीवजी, आपलं पूर्ण नाव सांगा लोकांना.
मी राजीव रामचंद्र राणे, जन्म मुंबईतलाच आहे आणि गेली अनेक म्हणजे 40 वर्ष होत आली मला या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अजून चालू आहे चांगलं काम.
वा. मला असं विचारायचं की तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये जे सिनेमाचं ग्लॅमर, झगमगाटाची इंडस्ट्री, इथे कसे काय वळलात?
हो हो.
मी इथेच यावं का वाटलं?
नाही, बेसिकली मी ऍक्टर नसून मी एक वादक आहे.
हो
वादक म्हणजे मी माझे गुरु पद्मश्री बाबा म्हणजे त्यांना म्हणतो मी शाहीर साबळे यांच्याकडे मी गेली किती वर्ष सांगू शकत नाही, पण 2500च्या वर मी प्रयोग केले.
हो हो बरोबर. हो बाप.
सुरुवातीला मी नृत्य करायचो, मी आणि माझा भाऊ स्वर्गीय संजीव राणे.
हो.
त्याच्यानंतर मग हो, दोघे अगदी सेम टू सेम.
ते दोघे दिसायला सेम होतात ना एकदम? बरं.
त्याच्यानंतर असं झालं की बाबा बोलले की मुलं खूप आहेत, तू ढोलकी उत्तम वाजवतो, मग तू ढोलकी वाजवलं बस, डान्सला ते इतर मुलं आहेत.
बर,
मग त्याच्यानंतर मी बाबांना साथ करत आलो. त्याच्यानंतर मग ते एक एक पाऊल पुढे पुढे गेलं, मग मंगलगाणी दंगलानी आलं.
बोलूया आपण आता.
हा
मला असं म्हणायचं की तुम्ही बाबांच्या त्या महाराष्ट्राची लोकधारा जी चालू त्याच्या होतात तुम्ही?
होता म्हणजे तो जन्मच आमचा जवळजवळ आईच्या पोटातून डायरेक्ट महाराष्ट्र लोकधारामध्ये उडी मारली असं आहे.
<laughs> एक्झॅक्ट. नाही, मी पाहिलं तुम्हाला आणि त्यामध्ये प्रदीपने पण छान 800 खिडक्या 900 दारं तो हिट झाला होता, खूपच चांगलं.
हा, 800 खिडक्या 900 दार,
बिचारे आता ते आमचे प्रदीप पटवर्धन नाही आहेत, तर 2 वर्ष झाली आहेत.
2 वर्ष झाली.
तर विषय असा आहे की तुम्ही आता ऑर्केस्ट्रा नंतर, म्हणजे हे लोकधारानंतर किंवा त्यांच्या बाबांच्या कार्यक्रमानंतर तुम्ही पुढे कुठच्या कार्यक्रमात एंटर झालात? कसं कसं काय सरकलं?
पुढे अविनाश हांडे माझे मित्र, रुपारेल कॉलेज. त्याच्यानंतर मंगलानी दंगलानीमध्ये माझा प्रवास झाला.
मंगलगाणी दंगलगाडी वाले, बरोबर.
तो ऍक्सिडेंटली होता, म्हणजे कार्यक्रम बघायला गेलो आणि त्यांचा एक वादक आलाच नव्हता. मग अविनाश हांडे बोलला की माझा एक मित्र आलाय, दामोदर नाट्यगृहातच प्रयोग होता, अशोक हांडेचे लहान भाऊ.
बरोबर. अच्छा. अविनाश शेंडे म्हणजे अशोक हांडेचे भाऊ. हो.
मग तिथे मी पहिला प्रयोग बघितला आणि नंतर वाजवलं सुद्धा. मग अशोक हांडे दादांनी मला संधी दिली. त्यानंतर अनेक अनेक कार्यक्रम, म्हणजे छोटे छोटे मोठे छोटे छोटे असं काही नसतं, सगळेच कार्यक्रम मोठे प्रत्येक नसतात.
मोठेच असतात, बरोबर.
तिथे मी एक वादक म्हणून काम करू लागलो. त्याच्यानंतर मग असं अचानक आलं की कमलेश भडकमकर आमचे मित्र, त्यांच्या ओळखीने मला अजय अतुलकडे संधी मिळाली.
बरं, मोठं ना. ते विचारणार होतो मी.
हो
अजय अतुलकडे तुम्ही खूप प्रसिद्ध आहात, म्हणजे त्यांना खूपच मदत केली किंवा त्यांच्या बरोबर असता, तर तेच एंट्री कशी काय झाली?
हो. म्हणजे कमलेश भडकमकर माझे मित्र आहेत, तर त्यांचा का ते मला निरोप आला की उद्या अजय अतुलची रिहर्सल आहे. तर मला मला बघायला आवडेल म्हटलं, मी या. तर अजय अतुल बोलले, बघायला नको येऊ, दोघे वाजवायला या.
वाजवायला, क्या बात, वा.
तुम्ही वाजक आहात ना, मग वाजवायला या. मग ठीक आहे. मग अशा तऱ्हेने मी आदिवासी स्टुडिओ जुहूला, तिथे आमची एंट्री झाली आणि म्हणजे हा स्टुडिओ, तिथे अजयजी अतुलजींनी आमच्या दोघांचं एक कौतुक केलं आणि ते अनेक कार्यक्रम त्यांचे लाईव्ह शो जिथे ते असतील तिथे आम्हाला दोघांना बोलवायचे.
सुरेश वाडकरांचं अरे सिनेमामध्ये पण तुम्ही त्यांच्या म्युझिकला वाजवले?
नाही, तेवढी संधी नाही मिळाली, पण बघूया कसं काय ते.
बरोबर. होय. तर बहुधा असं म्हणजे मी स्वतः तुम्हाला किती वेळा तरी बोलायचे अतुलशी आपण हे करू, तर तो विषय असा आहे की तिथून तुम्ही नंतर असं ऐकलं की नाटकाकडे वळलात अभिनय करायला, तो कसा काय प्रयोग ट्विस्ट आला?
हा, कसं काय की 1985ला जेव्हा आम्ही महाराष्ट्र लोकधारा जॉईन केलं, त्यानंतर आमचा ग्रुप तयार झाला.
बरोबर.
भरत, अंकुश चौधरी, अरुण कदम, संतोष पवार, हा जे मोठी नाव आहेत. मग प्रशांत दामले हे सुरू, ते तर आमचे गुरुच आहेत.
प्रशांत दामले पण होते. बरोबर.
प्रशांत दामले, विजय कदम म्हणा, प्रदीप पटवर्धन मंडळी आम्हाला गुरुस्थान आहेत.
बरोबर. हा,
पण ही आमच्या बॅचची, म्हणजे आम्ही एका वयाचे, एका बॅचला जेव्हा 1990 साली एकांकिका स्पर्धेचा पेव उठला, त्याच्या आधी होतं पण मग आम्ही काय करायचो, मग केदार लेखन राहायचा.
एका बॅचला काम पण सुरू झालं. हा,
मग पहिलंच आम्ही प्रवासन केलं ते बापाचा बाप, त्याला पहिली ट्रॉफी मिळाली आम्हाला साताऱ्यात.
ओके. हा,
मग तिथून कुठेतरी वाटलं की चला आपण ऑल the best आहे.
अरे वा. ऑल the best त्याच दरम्यानच आहे तुमचं?
आम्ही 1990च बोलतोय.
नाही, एकांकिकेतून, एकांकिकाची म्हणतोय.
हा, पण 1990 नंतर जे लिखाण चालू झालं, ऑल the best लिहिलं गेलं 1993ला आणि बॉम्बे मेरी जान पण 1993.
बर. बरोबर. हा, त्याचा प्रयोग पण झाला होता कमर्शियल.
बॉम्बे मेरी जान आणि एकांकिका स्पर्धा होत्या इकडे रवींद्र नाट्य मंदिरला.
बरोबर.
ऑल the best पण तेव्हा तेव्हा बॉम्बे मेरी जानला पहिलं पारितोषिक मिळालं आणि ऑल the बेस्टला थर्ड मिळालं.
हो,
पण व्यावसायिक म्हणून ऑल the बेस्टला जेवढं यश मिळालं तेवढं बॉम्बे मेरी जानला नाही मिळालं.
नाही याला.
हे असं उलट झालं.
आणि मला आठवतं, मी तो प्रयोग पाहिला होता, प्रदीप पटवर्धन होते बॉम्बे मेरी जान मध्ये, खूप धमाल सुपर होता.
नाटक सुपर होतं, विषय धमाल होता.
म्हणजे बॉम्ब स्फोटातला जो काही प्रकार होता मला आवडला आणि खूप चांगलं पण होतं, पण दुर्दैव असतं.
हो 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 हो, खूप विक्रम आणि अनेक भाषेत त्यांनी आलं.
पण ऑल the बेस्टने खूपच म्हणजे विक्रमावर विक्रमच केले. तुम्ही अभिनय केलेलं कुठचं नाटक, पहिला अभिनय?
माझे गुरु केदार शिंदे यांनी आमच्यासारखे आम्हीचे नाटक लिहिलं होतं, म्हणजे जुळ्यांवर ते नाटक होतं.
हा,
ओरिजिनल जुळे मी आणि माझा भाऊ.
हो हो, अगदी.
त्याच्यानंतर संजय नार्वेकर, अंकुश चौधरी, भरत जाधव यांचे डुप्लिकेट फिरवले होते.
अरे वा, आमच्यासारखे आम्हीच नाटक ते.
आणि हा नितीन नेरुरकर सरांनी सेट केला होता आणि असा अप्रतिम सेट होता. आणि चिंतामणी थिएटर तर्फे राजू नार्वेकर आमचे हे होते, लताबाई नार्वेकर, राजू नार्वेकर, त्यांची संपूर्ण फॅमिली.
बरोबर. लता नार्वेकर नाही.
आणि चिंतामणीतर्फे त्याच्या जवळजवळ मी 500च्या आसपास आम्ही प्रयोग केले. त्यानंतर संजय नार्वेकर बिझी झाले, त्यांना वास्तव सिनेमा आला, त्यानंतर ते टॉपला गेले, भरतला अनेक चित्रपट मिळाले आणि त्यामुळे ते नाटक थोडं पाठी झालं आणि अनेक अनेक ते ते पुढे होत गेले, त्यामुळे ते नाटक थांबलं.
बरोबर. बरोबर. नाही, आणि मला मला तर आठवतंय नाटकाची गंमत की एंट्रीला पहिले इकडून तुम्ही यायचे, तुम्ही गेलं की लगेच ते यायचे लोक, चमत्कारिक वाटायचे, अरे हे एक माणूस कसा काय दोन ठिकाणी, आणि नंतर एका क्षणाला त्यांनी तुम्हाला दोघांना समोर आणलं. फार मोठं की मी टाळ्या पाडायचे त्यावेळेला, फार मोठं गोष्ट होती.
हो. नाही, ते काय झालं की आता कसं आहे, इथून जा तिथून एक सगळी केदारची आयडिया. केदार शिंदेने जसं बसलो तसं आम्ही करत गेलो, फॉलोअप करत गेलो.
बरोबर.
पण नंतर जेव्हा म्हणजे आमच्या अंगावर काटा यायचा, जेव्हा तिथून येतो इथून येतो, नंतर एक्झिट वरून पुन्हा एंट्री होते आणि दोघे पार्टनर समोर होते, ते सगळे समोर जेव्हा टाळ्यांचा कडकडाट होतो ना, तेव्हा मग थोडाफार टेन्शन पण असतं, दबाव असतो आणि पुढे डायलॉग खूप बोलायचे असतात.
हो. अगदी. बरोबर बरोबर.
पण कसं आहे की आमच्यावर जे तीन दिग्गज दिग्गज असे कलाकार, संजय नार्वेकर, भरत जाधव, अंकुश होते आणि नंतर रेश्मा मंत्री पण होते, सुलभा मंत्री, सविता मालपेकर होत्या.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे ते कुठे ते धमाल मजा मस्ती करत आम्ही नाटकाचे प्रयोग करत होतो.
त्याच्यानंतर मला आठवतंय तुम्ही लय भारी म्हणजे आपलं तुझे सिनेमा म्हणजे तुम्ही दे धक्का, ते धक्कामध्ये तुम्ही रोल पण केला होता, ते वादवग्याचा रोल होता पण चांगला होता.
जय धक्का. हा. हो हो.
तर तो अनुभव कसा होता सिनेमाचा?
म्हणजे महेश सर, माझे गुरु महेश मांजरेकर सरांनी हा मोठा आणि अतुल काळे आणि सिद्धेश मांजरेकर हे दिग्दर्शक होते.
बरोबर.
पण महेश सरांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला, म्हणजे ढोलकी वादक असल्यामुळे, कारण काय असं की अनेक तमाशा प्रधान आपण सिनेमा बघतो, त्यावेळी अनेक वादक असतात, कोण तुणतुणा घेत असतो, कोण ढोलकी, पण तो ढोलकी वादकाचं लक्ष म्हणजे तो ज्यांनी ओरिजिनल ढोलकी वाजवली असेल ना, त्याला वाटलं पाहिजे की अरे अशी ढोलकी यांनी वाजवली, मीच वाजवली.
बरोबर. बरोबर. हो. बरोबर. हा. बरोबर. हो, बरोबर.
तसा माझा विश्वास ठेवला सरांनी की मी ढोलकी वादक असल्यामुळे ज्यांनी ओरिजिनल माझे जे दे धक्का केले ना, त्यात ओरिजिनल ढोलकी वादक होते मनोहर गोलांबरे माझे गुरु आहेत आणि विजय चव्हाण ते गुरु आहेत.
हा. बरोबर.
दोघांनी एक पहिलं गाणं वाजवलं गोलांबरे दादांनी, दुसरं गाणं वाजवलं विजय दादांनी.
हम्म.
पण जेव्हा मी आता हे दोघे खूप मोठे मातब्बर कलाकार, दोघांचे ढोलकी ऐकले की नाही आपण त्या ढोलकीवाला न्याय द्यायला पाहिजे, तशी तशी वाजवली.
बरोबर. बरोबर.
मला अनेक मित्रांनी सांगितलं की अरे राणे तू ढोलकी वाजवली ओरिजिनल, नाही माझ्या गुरुने वाजवली, मी फक्त त्यांना फॉलो केलं आणि सरांनी माझ्यावर विश्वास ठेवला.
क्या बात. आता एक तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच गोष्टी ह्या काय उलगडत आहेत, पण त्यातल्या अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, मराठी इंडस्ट्री काय हिंदीचे काही लोक, एवढ्या लोकांना राजीव राणे म्हटलं की पटकन असे अलर्ट राहतात. का माहितीये? त्याच्या मागचं कारण असं, एक मिप्ता अवॉर्ड ज्यावेळेस सुरू झालं होतं, महेश मांजरेकर वगैरे ह्या लोकांनी केलं, ह्या सगळ्यांच्या नाड्या यांच्या हातात होत्या. 250 लोक होते, 250 लोक इथून वेगवेगळ्या देशात, म्हणजे लंडनमध्ये, नंतर मॉरिशस, ऑस्ट्रेलिया अशा ठिकठिकाणी.
ऑस्ट्रेलिया.
तर हे सगळे तुम्हाला माहितीये का सर्वात मोठी गंमत की त्यांचे पासपोर्ट यांच्या सगळ्या दोऱ्या यांच्या हातात होत्या. हे पासपोर्ट करायला तेव्हा ते आर्थिक पुढे सरकणार, त्याच्यामुळे सर्व कलाकारांचे अत्यंत जवळ गेले. तुम्हाला अशामध्ये ह्या मिप्ता अवॉर्डच्या अनुषंगाने एखादा काही एक हास्यास्पद असा काही अनुभव सांगता येईल? खूप धमाल असायची तेव्हा.
अरे धमाल म्हणजे जेव्हा मिक्टा अवॉर्ड 2010 साली दुबईला होणार होता पहिला अवॉर्ड, तेव्हा जबाबदारी होतीच की मला मेधा मांजरेकरांनी सांगितलं आणि महेश सरांनी सांगितलं.
पहिला, बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यांनी लिस्ट दिली माझ्याकडे, हे सगळ्यांचे पासपोर्ट जमा कर, यांना सगळ्यांना कॉन्टॅक्ट कर.
बरं. बरं.
आणि अशा म्हणजे सगळ्यांना कॉन्टॅक्ट करत होतो मी.
बरोबर.
आणि मिकट्यावर बोललो की सगळे आता परदेशात तो ते सुद्धा महेश सरांचं, महेश मांजरेकर सर आणि संपूर्ण परिवार.
बरोबर.
आणि एक हाती म्हणजे माझ्यावर मी एकटाच नव्हतो, तर सुरेश मांजरेकर असतील, सतीश पडवळ आणि अजून इतर, आता काय पटकन लक्षात नाही.
बरोबर. बरोबर. बरं.
पण धमाल असं किस्सा म्हणजे तिथे गेल्यानंतर जी धमाल असेल ती धमाल माझ्या दुबईला मी धमाल केली, ऑस्ट्रेलिया गेलो, मकाव, मॉरिशस नाही गेलं, हे मकाव, मकाव गेलं, लंडन केलं, हाँगकाँग, सगळं बरेच दुबई गेलो वगैरे सगळं झालं आम्ही.
मॉरिशस, लंडन, मकाव केलं, लंडन.
पण तिथे गेल्यानंतर जी मजा मस्ती, कार्यक्रम तर होतोच तिथे, पण कार्यक्रमाच्या आधी सगळे म्हणजे दिग्गज, संदीप पाठक असेल, ऋषिकेश जोशी असतील आणि इतर बरेच जाधव वगैरे, ज्यांचे ते किस्से ऐकायला धमाल असते ती.
बरोबर. हम्म.
आणि आमचा एक <laughs> सतीश पडवळ म्हणून विचार, पहिल्या दुबई टूर त्याची उठली, त्यांनी पासपोर्ट जमा केला, पण त्यालाच माहित नव्हतं की पासपोर्ट एक्सपायर झालाय.
बरं. अरे बाप.
मी काय करतो, सगळ्यांचे पासपोर्ट चेक करतो.
चेक करतो, बरोबर.
म्हटलं अरे, आणि 11th वरांनी पासपोर्ट दिल्यानंतर विजा झाला नाही, बरं जाऊन दे. पण तो एक छान मित्र माझा.
बरं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे का, हे सगळ्या कलाकारांना, मुली असतील, हिरोईन असतील, हिरोईनी असतील, या सगळ्यांना घेऊन जाण्यात त्याचा फार मोठा यशाचा वाटा आहे. खूप म्हणजे सगळे नाव नामचीन, म्हणजे महेश मांजरेकर सरांबरोबर तर नॉनस्टॉप त्यांनी कामं केली आहेत. किती वर्ष महेश मांजरेकर सरांबरोबर आहात?
महेश सरांकडे मी जवळजवळ अबाव 25 इयर्स, म्हणजे 25 वर्षाच्या वर.
बापरे. तुझा पहिला सिनेमा कुठचा होता महेश मांजरेकरांबरोबर जेव्हा पहिला?
महेश सरांनी मला चान्स दिलेला सिनेमा म्हणजे दे धक्का, दे धक्का 1, दे धक्का 2, लंडनला शूटिंग केलं आम्ही.
बरोबर. बरोबर. बरं.
आणि छोटे छोटे रोल तर देतच असं भाई, वादकांचा काय रोल असेल ना तर महेश सरांचा पहिला फोन मला येतो, राजू ढोलकी घेऊन ये, राजू तबला वाजवायचा.
FQ ला पण होता ना ते? हा. बरोबर. बर. बरोबर.
कारण त्यांना मला माहिती आहे की त्यांचा माझ्यावर किती विश्वास आहे.
बरोबर.
कारण मी त्या ज्यांनी ओरिजिनल ढोलकी किंवा ओरिजिनल तबला वाजवला असतो ना त्याला मी न्याय देतो, आणि ज्यांनी ओरिजिनल तबला वाजवला असतो त्यालाही फोन करतो, अरे प्रसाद, अरे मी असा सिनेमा वाजवलाय, ते तू ओरिजिनल वाजवलं बघ कसं वाटतं, बरोबर हातवारे केलेत ना.
बरोबर.
मग तिथून मला ज्याचा जर रिप्लाय चांगला आला ना की चला आपण जिंकलो.
बरोबर. म्हणजे जिंकलं, बरोबर. म्हणजे खूप, म्हणजे तुम्ही आता आता हे जे प्रोजेक्ट वगैरे वेगवेगळे केले की असं तुमच्या डोक्यात काय की अजून आपल्याला एक करायचं असं राहिलेलं, असं काय विशेष असेल?
करायचं म्हणजे आता बायोपिक खूप आलेले आहे, कुठला बायोपिक करायचा अजून ते अजून डोक्यात नाही आलंय.
बरोबर. बरोबर.
पण करायचं गेलं तर म्हणजे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आलेलेच आहे, पण असे क्रांती योद्धे आहेत त्यांच्या लक्षात नाही.
ते आले, सगळ्यांचे आलेले. खरे क्रांतिकारी ज्यांनी देशासाठी काहीतरी केलं असेल त्यावर काहीतरी करायला हवं.
हा, खूप केलं. हा, तर तसा एक आणि एक माझ्या डोक्यात एक कल्पना आहे, पण ते अजून व्यवस्थित लिहिली नाही गेली.
नाही, बरोबर.
पण हा एक मजेशीर धमाल गोष्ट माझ्या डोक्यात आहे, नक्कीच आवडेल, पण तेवढा कॉन्फिडन्स नाही.
कधीतरी डिरेक्टर व्हायची इच्छा? नाही, पण होईल अनुभवातून.
उगाच अंथरूण बघून पाय पसरणारे आम्ही आहोत.
होतं की करत गेलं. <laughs>
होत असेल तर हो, नाही तर नाही बाबा, मला नाही जमत.
बरोबर. नाही, तुम्ही स्पष्ट वक्ते आहेत, मला माहिती आहे, आणि मितभाषी आहेत.
हो.
ते कधी कोणाला दुखवत नाही, दुखवताना 10 वेळा विचार करते मी असं काय बोललो त्यांना काय वाटेल. हे त्यांचा फार मोठा स्वभावाचा एक तो म्हणला तो गुण आहे, म्हटलं तर दुर्गुण आहे लोकांसाठी.
नाही नाही, मला माझं
काही लोक त्याचा डिसएडव्हान्टेज पण घेतात, असं घडलेलं आहे. तुम्हाला असं वाटतं तुमच्या स्वभावाचा डिसएडव्हान्टेज घेतलेला असा काही प्रकार घडला कधी?
प्रकार आता कसा नाही, नाव नाही,
नाव नका सांगू, पण किमान एक अंदाज, अनुभव.
पण पैशाच्या बाबतीत आम्ही खूप अनलकी आहोत.
हो ना.
हो, म्हणजे आणि मी कसं असतं माहिती आहे प्रकाश, की मराठी असो किंवा हिंदी असो सिनेमाचं, हिंदीचं बजेट वेगळं असतं, हिंदीमध्ये मी बोलत पण नाही, पण मराठीचं कसं असतं, अरे आमचं रे एवढं, आता मी सांगितलं मला पर डे 5,000 पाहिजे.
बरोबर. बरोबर.
अरे पण नाही रे, मग तिथून ना मग एवढं कसं होईल, मग जरा कमी करा ना, मग तुला तू सांग किती देणार, मग ते एकदम 1000 वर आलं, मग हे एवढं,
आधी रडायला सुरुवात करतात. असं कसं होणार?
तरी पण मी ठीक आहे चल, तुझा पहिला पिक्चर आहे ना, मी करतो, पुढच्या वेळेला असं नाही करायचं, मग मी करतो, मी जाऊन दे चल असं.
बरोबर. आता माझं असं म्हणणं आहे की तुम्ही एवढ्या सर्व हिरोईन हिरोईनच्या सहवासात राहिला, तुम्ही आता एवढे वर्ष सिनेमा पाहिला की तेव्हापासून आतापर्यंत सिनेमे बघता, मराठीमधले क्रांती चांगली झाली.
हो.
म्हणजे 2004 नंतर जेव्हा श्वास आला त्याच्यानंतर ट्विस्ट लोकांचा, म्हणजे जगातल्या सर्वांचा दृष्टिकोन मराठी सिनेमाबद्दल बघायचा बदललाच, आणि तिथून सिनेमाने म्हटलं तर ग्रीप घेतली असं म्हणूया.
श्वास, मराठी सिनेमा श्वास. हो हो हो.
तर या बदलत्या सिनेमात तुम्हाला काय वाटतं की आपला मराठी सिनेमा टिकत नाही का, टिकत नाही कशासाठी, काय करायला हवं त्यासाठी?
नाही नाही, मराठीचे विषय खूप चांगले असतात, पण कसं असतं आता साऊथमध्ये बघा, काही असू दे, एकाला गोळी मारली की 10 लाख कोणाला लागते ते बघायला लोक थिएटरमध्ये जातात, पण चमत्कार बघायला जातात.
बरोबर. बरोबर, चमत्कार लागतो.
आपल्यामध्ये लेखनाचा चमत्कार तो लोकांना लोक बघायला जात नाही.
बरोबर.
चमत्कार लेखणीमध्ये ताकद आहे, ती बघायला जात नाही.
लेखणीचा चमत्कार आहे. कथेमध्ये, कॉन्टेंट मधली ताकद.
हा, तुम्ही सैराटचा 100 कोटी बजेट केलं, मग इतर का गेला तुम्ही, गाणी चांगली होती म्हणून गेलात ना.
बरोबर. बरोबर.
मग तुम्ही हा विषय चांगला आहे, खूप चांगले विषय आलेले आहेत, तुम्ही बघायला जा थिएटरमध्ये.
बरोबर. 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 बरोबर.
निर्माता कष्ट करतो, डायरेक्टर कष्ट करतो, कलाकार घाम गाळतो, प्रत्येक जण का ते सिनेमा यशस्वी व्हायला पाहिजे म्हणून.
बरोबर.
पण लोकच जात नाही. आज नाटकाला चांगले दिवस आहे माझ्या मते, पण सिनेमाला आता येतील.
बरोबर.
मग पूर्वी काय होतं का असं की बाबा काय म्हणतात त्याला ते, हा मीडिया कमी होता आणि प्रमोशनला जाणं होतं का?
मीडिया, सोशल मीडियाच नव्हता काही. नाही, माउथ पब्लिसिटीवर सगळे लोक.
दादा कोंडके टायमाला सुलोचना त्यांचे जो काम असे काय प्रकार होते का, प्रमोशनला जायचं एक एक महिना चालायचे की त्यांचे सिनेमा, मग तो कुठलाही असून दे,
कुठे नाही. बरोबर. मग काय, बरोबर आहे. नाही, तुम्ही जीवतोड काम करून, हा बरोबर.
लोकांनी यायला पाहिजे थिएटरमध्ये. आम्ही किती हात जोडून विनंती करणार की तुम्ही थिएटरमध्ये या आणि प्रोत्साहन द्या.
नाही होतंय कसं की बरोबर तुमचा मुद्दा काय होतं की सिनेमे येतात, भरपूर लाट येते. जसं हिंदीमध्ये पद्धत आहे की एक सिनेमा चांगला असेल तर काही वेळेला ते मदत करतात, स्वतःचे सिनेमे थांबवतात, साऊथला पण ते थांबवतात.
हो हो, थांबवतो.
तसं मराठीत होत नाही. त्याने एक लावला गजरा लावला की दुसरा दिंडी लावतो, कुठेतरी काय करतो मोरिया लावतो, मग अशी कॉन्ट्रावर्सी होते.
होते ते.
पब्लिक डिवाइड होतं. त्याच्यामुळे प्रॉब्लेम कसं होतो की एक माणूस, मराठी माणसाकडे पैसा कितीसा असतो, फॅमिलीला घेऊन जायचं तर तो पहिला 1000-2000चा पहिला बांबू लागतो, थोडक्यात या भाषेत सांगायचं तर.
पहिलं
तर हा खर्च बघावा लागतो की नाही. त्यामुळे एखादा चांगला सिनेमा आला पाहिजे, टिकला पाहिजे, आपण लोकांनी पाहिलं पाहिजे, माउथ पब्लिसिटी तरी बघायला पाहिजे.
हो.
तर तुम्हाला मराठी सिनेमाबद्दल अजून काय काय बदल व्हायला हवे असं वाटतं?
बदल विषय चांगले द्या तुम्ही लोकांना.
बरोबर.
माउथ पब्लिसिटी करतो केल्याशिवाय कोण येतच नाही. आणि विषय उगाच ताणू नका.
ताणू नका आणि काही आवाजासमोर दाखवू नका.
हा, आणि काहीतरी वल्गरपणा असं म्हणजे यमक जुळवणारे विनोद असतात त्याला.
लॉजिकलेस टलाटळ करणं प्रकार वाढले.
तुम्ही सामाजिक विषय घ्या किंवा कॉमेडी घ्या, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
बरोबर बरोबर
अरे कॉमेडी अशी आहे का, अरे पण आता महेश सर, महेश कोलकाटे असतील, अशोक मामा आहेत किंवा लक्ष्मण वेडे यांचे आता अशी बनवणी काय धमाल पिक्चर.
बरोबर.
त्यामध्ये आम्ही एंट्री म्हणजे नवीन होतो आम्ही.
हो ना.
आणि आमच्या इकडे हात होते कवटकर म्हणून आम्ही मित्र, चला शूटिंगला. मग ते एक छोटे छोटे रोल दुकानातले वगैरे ते आम्ही जाऊ अगदी ना, म्हणजे हे नाही बघायला जायचं असं, पण ते आम्हाला शिकण्यासाठी आम्ही जायचो.
मी केलं. अच्छा अच्छा. बरं, बघायला ना. हा, अच्छा. बरोबर
डायरेक्शन सचिन सर the great, अशी बनवणे, गंमत जम्मत वगैरे, तो तो काळ धूमधडाका वगैरे तो काळ मजबूत होता.
बरोबर. सुपर सुपर. मी आता काय म्हणतो, ठीक आहे, सिनेमा तुम्ही आता नवीन येणाऱ्या युथला काय मेसेज द्याल की जे हिरोईन म्हणून येतो, कारण तुम्ही सगळ्या टॉप मोस्ट हिरोईन बरोबर पण असतात की त्यांचा उत्कर्ष पाहिला, त्या कशा डेव्हलप करतात स्वतःला काय, तर अशा नवीन येणाऱ्या मुला मुलींना ऍक्टर म्हणून तुम्ही काय मेसेज द्याल?
मग काय नाही, उगाच कोणाच्या भूलतापांना बळी पडू नका.
गुड, व्हेरी गुड, बरोबर आहे.
हा, भूलतापांना अजिबात बळी पडू नका की बाबा माझ्याकडे एक सिनेमा आहे मग तुला इकडे यावं लागेल तिकडे, अजिबात नाही. तुम्ही विश्वास नसेल तर घरच्यांना घेऊन जा, कोणी असेल मग तुमचं स्टोरी ऐका, व्यवस्थित स्टोरी ऐका, पैसा मिळतो म्हणून करू नका.
बरोबर. बरोबर.
तुम्हाला वाटलं की आपलं पहिलं पदार्पण चांगलं यशस्वी व्हावं म्हणून चांगला सिनेमा यावा, कोण दिग्दर्शक आहे, त्याने आधी काय केलंय, त्याचं बॅकग्राऊंड काय, हे सगळं तपासून पहा.
बरोबर
सिनेमा करू नका असं म्हणणार नाही मी, विषय चांगला घ्या. तुम्हाला वाटलं हा मी करू शकेन, कॉन्फिडन्स, कारण तुमच्या समोर तुम्हीच नौके नसता तर इतर सिनियर आर्टिस्ट पण असतात.
बरोबर बरोबर
आणि नाटक करणं हा पहिला भाग आहे. म्हणजे मी जेव्हा विनय सरांकडे गेलो होतो, विनय आपटे सरांकडे, आभाळ मायाचं ऑडिशन चालू होतं आणि मी अनेक मुलांना मुलींना घेऊन गेलो होतो.
बरोबर
तेव्हा त्यांचा एकच प्रश्न होता मुलांना, नाटक केलंयस का? का तर तुमचा दर्जा तिथे दिसतो, तुमचा आवाज, तुमचा कॉन्फिडन्स. तुमच्या समोर जेव्हा एखादा सिनियर आर्टिस्ट असेल तर तुम्ही बिंदास उभे राहता.
बरोबर.
ततपापा म्हणजे हजार वेळा तुम्ही कॅमेरा समोर राहाल, रिटेक रिटेक, हा तसं होता का म्हणे.
रिटेक रिटेक नुकसान करायचं.
मग ते
आता मी काय म्हणतो, आता हा जो बदल झाला की रॉ स्टॉक गेला, चीप आले, हा बदल योग्य अयोग्य काय वाटतं?
नाही, आता कसं आहे, पूर्वी कॅसेट टेप रेकॉर्ड होता, असं CD आलाय.
बरोबर, तसंच आहे.
पूर्वी आम्ही ड्रम्स एवढा मोठा घेऊन जायचो वाजवायला, त्याच्याकडे ऑक्टोपॅड आला.
बरोबर. <laughs> तर मित्र, खूप चांगला चांगला इंटरव्ह्यू झाला आणि त्यांनी खूप चांगला मेसेज दिलेला आहे. तर पुढच्या तुमच्या भविष्यातील सगळ्या म्हणजे ज्या ज्या तुम्ही शिड्या चढाल त्याच योग्य चढाल, कारण तुम्ही अनुभवी आहात आणि त्याच्यामुळे आमच्याकडून या आमच्या बाबा टॉकीच्या सिनेमाच्या या सदरात तुम्ही आल्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो आणि आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आम्ही तुम्हाला.
Thank you so much Prakashji. मी असाच लोक आपला आशीर्वाद असावा. धन्यवाद.
धन्यवाद.